स्वतःमध्ये इतके बदल करा की तुम्हाला नावं ठेवणारे लोकही तुम्हाला बघून आश्चर्यचकित होतील. स्वतःमध्ये बदल घडवण्यासाठीच्या या काही खास गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, जेव्हा नेहमी गप्प राहणारा माणूस चिडून बोलतो, ओरडून बोलतो, तेव्हा समजून जा हद्दपार झाली आहे. काही गोष्टींच्या लिमिट क्रॉस झाल्या आहेत. कारण कुठल्याही व्यक्तीमध्ये बदल हा सहजासहजी होत नाही. कुठल्या तरी गोष्टीचा अतिरेक झाल्याशिवाय माणूस बदलत नाही. आणि कधीही न बोलणाऱ्या, शांत राहणाऱ्या व्यक्तीमध्ये अचानक असा बदल झाला असेल, तो चिडून बोलत असेल, रागवत असेल, तर काही गोष्टींचा किती अतिरेक झाला असेल याचा विचार तुम्ही करायला हवा. नंबर दोन, जेव्हा पण रडायला येईल, एकटं वाटेल तेव्हा एकट्यात रडून घ्या, पण लोकांसमोर, जगासमोर वावरताना हसऱ्या चेहऱ्याने वावरा. कारण तुमच्या अडचणी, तुमचे प्रॉब्लेम्स याच्याशी जगाला काहीही घेणं देणं नाही, इतर लोकांना काहीही घेणं देणं नाही. त्यामुळे इतरांसमोर आपले दुःख मांडत बसू नका, रडगाणं गात बसू नका. जे काही मोकळं व्हायचं आहे, रडायचं आहे ते एकट्याने, एकट्यात मन हलकं करून पुन्हा नव्या उमेदीने संकटांना सामोरे जाण्याचे धैर्य आणायचं. नंबर तीन, जर गेलेला वेळ तुम्हाला त्रासच देत असेल तर असा वेळ, अशा आठवणी, असे प्रसंग विसरायला हवे. प्रत्येकाच्या आयुष्यात काही कटू आठवणी असतात, काही प्रसंग असतात, काही आठवणी फक्त आपल्याला त्रास देत असतात, त्यातून काहीही मिळत नाही, साध्य होत नाही, तरीही आपण ते आठवून स्वतःला त्रास करून घेतो. म्हणून एका मर्यादेनंतर, एका लिमिटनंतर असे प्रसंग न आठवता विसरून जायला हवे, जे केवळ आपल्याला त्रास देतात. अशा आठवणी आपण काढता कामा नये ज्यांचा फक्त आपल्याला त्रासच होतो. नंबर चार, आजच्या काळात सावध राहून जगायला हवं, कारण पावला पावलावर इथं वाईट विचार करणारे आहेत. कधी कोण आपला विश्वासघात करेल याचा नेम नाही. म्हणून कोणावरही पूर्णपणे विश्वास टाकू नका, आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. नंबर पाच, मतलबी लोकांना फोनमधूनच नाही तर आयुष्यातून डिलीट करा. अशी लोकं फोनमधून डिलीट केले पण आयुष्यात असतील तर आपले नुकसान झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून मतलबी आणि स्वार्थी लोकांना आपल्या आयुष्यात कुठल्याही प्रकारची जागा असता कामा नये. नंबर सहा, या जगात कोणाचीही मदत करण्यासाठी फक्त पैशांची नाही तर चांगल्या मनाची देखील गरज असते. कारण तुमच्याकडे खूप पैसा असेल पण कोणाची मदत करण्याची इच्छा तुमच्या मनातून येत नसेल तर त्या पैशांचा काहीही उपयोग नाही. कोणाची मदत करण्यासाठी फक्त पैसा असून चालत नाही तर त्यासाठी मन मोठं असावं लागतं.
नंबर सात, एकटे राहण्याचा आनंद घ्यायला शिका, कारण या जगात तुमच्या आयुष्यात आलेला प्रत्येक माणूस कधीतरी तुमच्यापासून दूर जाणार आहे. कोणीही कायमस्वरूपी तुमच्यासोबत राहणार नाही. नंबर आठ, जो माणूस कोणाच्याच नजरेत वाईट नाही तेव्हा समजून जा की तो माणूस चलाक आणि चतुर आहे. तो माणूस कोणाचाच नाही, कारण आपण कितीही चांगले असलो तरीही कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असतो आणि जर आपण सगळ्यांच्याच नजरेत चांगले असू तर आपण चलाक आणि चतुर आहोत. नंबर नऊ, तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे, त्यामुळे त्याला चांगलं बनवण्यासाठी कधीच कोणाकडून कसलीच अपेक्षा करू नका, कारण अपेक्षा असतात तिथे अपेक्षाभंग होतो आणि दुःख असतं आणि या अपेक्षाभंगाच्या दुःखामुळे आपण आपलं आयुष्य खराब करून घेतो. नंबर दहा, तुमच्या जवळची सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे तुमचा अमूल्य वेळ आहे. तो कोणालाही देताना विचार करून द्या, कारण एकदा दिलेला वेळ परत घेता येत नाही आणि आपण आपल्या आयुष्यातला अमूल्य वेळ कोणत्या व्यक्तीवर खर्च करतो हे फार महत्त्वाचं आहे. नंबर अकरा, आजकाल लोक सगळा विश्वास कमवतात आणि नंतर तो हळूहळू तोडून टाकतात. सगळीकडे स्वार्थ, मतलबीपणा आहे. एकदा का स्वार्थ साधून झाला की प्रत्येकजण विश्वासघात करण्यासाठी मोकळा, म्हणून सावध राहायला हवं. नंबर बारा, समजुतदार माणसाचं डोकं चालतं आणि असमंजस मूर्ख माणसाची जीभ चालते. उथळ पाण्याला खळखळाट फार म्हणतात ते हेच. समजदार व्यक्ती बोलण्यात आपला वेळ घालवत नाही, तो गोष्टी करून दाखवतो. या उलट असमंजस मूर्ख व्यक्ती वाचाळ बडबड करण्यात आपला वेळ वाया घालवतो. नंबर तेरा, या जगात जास्त प्रामाणिक राहून चालत नाही. तुम्ही जेवढे दबणार तेवढं लोक तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळे सध्याच्या काळात जशास तसे उत्तर देता यायला हवे. चांगल्यासोबत चांगलं आणि वाईटासोबत वाईट वागता आलं पाहिजे. नंबर चौदा, बऱ्याच वेळेस साध्या सरळ माणसाची इज्जत केल्या जात नाही, मान राखल्या जात नाही आणि जो खोटं बोलतो, बेईमानी करतो, लोक त्याला मान देतात, त्याचा सन्मान करतात. ही सध्याची सत्य परिस्थिती आहे. नंबर पंधरा, काही लोकांच्या शरीरात हृदयाऐवजी कॅल्क्युलेटर बसवलेला असतो. समोरच्याशी हात मिळवण्याच्या अगोदर अशा लोकांचा हिशोब सुरू होतो की समोरच्या व्यक्तीपासून आपल्याला किती फायदा होणार आहे. नंबर सोळा, एका खऱ्या बुद्धिमान व्यक्तीची ओळख ही असते की त्याच्यामध्ये कधीही अहंकार, अभिमान नसतो. सगळ्या गोष्टींचा ज्ञान असूनही तो नम्र असतो आणि म्हणूनच बुद्धिमत्ता, ज्ञान असूनही नम्र असल्यामुळे त्याची हीच ओळख तयार होते की त्याच्यामध्ये कधीही अहंकार आणि अभिमान नसतो.
नंबर सतरा, दुसऱ्यांच्या चुका सगळ्यांनाच दिसतात, पण स्वतःवर जेव्हा वेळ येते तेव्हा लोक आंधळे होतात. कारण इतरांच्या चुका काढण्यामध्ये आपला इतका वेळ जातो की आपण स्वतःकडे पाहण्याचं विसरतो. आणि हे सगळ्यांच्याच बाबतीत होतं. बहुतेक वेळा आपल्याला इतरांच्या चुका लवकर दिसतात, आपल्या दिसत नाहीत. नंबर अठरा, जी व्यक्ती बुद्धी सोडून भावनांमध्ये अडकून वाहवत जाते त्या व्यक्तीला कोणीही मूर्ख बनवू शकतो. कारण जास्त भावनिक असणारी व्यक्ती बुद्धीने, डोक्याने विचार करून निर्णय न घेता भावनिक होऊन निर्णय घेते आणि अशा व्यक्तींना समोरचा व्यक्ती लवकर त्याच्या बोलण्यात अडकवू शकतो, त्याच्या म्हणण्यानुसार वागवू शकतो. म्हणून शक्यतो बुद्धीचा वापर करून, प्रॅक्टिकली विचार करून, डोक्याचा वापर करून वागा, भावनिक होऊन नाही. नंबर एकोणावीस, पूर्ण ताकद लावा पैसे कमावण्यासाठी. कारण या जगात सध्याच्या काळात पैसा सर्व काही आहे. पैसा असल्याशिवाय तुम्हाला मान नाही, सन्मान नाही, किंमत नाही. आज पैसा असेल तर सगळं काही आहे. नंबर वीस, थोडा धीर धरा, कारण प्रत्येक दुःखाच्या काळानंतर सुखाचा काळ हा येतच असतो. कारण कुठलीच वेळ ही स्थिर नसते, टिकून राहत नाही. ती चांगली असो किंवा वाईट असो, वेळ बदलत असते, काळ बदलत असतो. त्यामुळे वाईट काळात खचून जाऊ नका आणि चांगला काळ आनंदाने जगा. नंबर एकवीस, कोणासाठीही समर्पण करणे अवघड नाही. अवघड तर हे आहे की तुम्ही केलेल्या समर्पणाची समोरच्याला कदर असावी लागते. असा व्यक्ती शोधणं अवघड आहे. कारण आपण समोरच्यासाठी काही केलं तर त्यांना त्या गोष्टीची जाणीव राहीलच असं नाही आणि तशी जाणीव ठेवणारे व्यक्ती मिळणं फार कठीण आहे. नंबर बावीस, झोप आणि निंदा करणे यावर जो विजय मिळवतो त्याला पुढे जाण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. कारण ज्याने झोपेवर नियंत्रण मिळवले, विजय मिळवला, त्याने स्वतःचा आळस झटकला आणि ज्याने निंदा करण्यावर विजय मिळवला त्याने स्वतःच्या अवगुणांवर विजय मिळवला आणि अशा व्यक्तीला पुढे जाण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. नंबर तेवीस, तुमच्यामध्ये कितीही टॅलेंट, बुद्धिमत्ता असेल तरीही प्रॅक्टिस आणि प्रयत्न केल्याशिवाय त्याचा काहीही उपयोग नाही. प्रत्येक गोष्टीसाठी प्रयत्न लागतात आणि ते प्रयत्न टिकवण्याचे सातत्य असावे लागते. यशस्वी व्हायचं असेल तर बुद्धिमत्तेसोबत प्रयत्न आणि सातत्य या गोष्टी हव्या. नंबर चोवीस, कर्ज तर फेडता येतात पण उपकार कधीही फेडता येत नाहीत. कधीतरी आपल्या आयुष्यात अशा काही व्यक्ती असतात ज्या आपल्यासाठी अशा काही गोष्टी करतात ज्या कर्ज म्हणून नसतात, तर ते आपल्यावर उपकार असतात जे आपण फेडू शकत नाहीत.
नंबर पंचवीस, कोणी तुम्हाला टाळत असेल तर टाळू द्या. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वेळ प्रत्येकाची येते, संधी प्रत्येकाला मिळते. आपल्याला ती कॅश करता यायला हवी, त्या संधीचं सोनं करता यायला हवं. तुमची परिस्थिती, तुमची वेळ बघून कोणी तुम्हाला टाळत असेल, तुमच्याकडे लक्ष देत नसेल तर तुम्ही ते जास्त मनावर घेऊ नका, कारण तुमची वेळ देखील बदलणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.